ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीचा उपसंहार. ग्रंथातील मराठी भाषेचे स्वरूप आणि सामर्थ्य. ओव्या आहेत 1736 1751. सद्गुरु कृपेचे महात्म्य गायल्यावर ज्ञानदेव मराठी भाषेला गौरवित आहेत. या कारणे मिया श्री गीतार्थू मराठीया केला लोकायया दिठीचा विषो.
या कारणास्तवही गीतेचा अर्थ ज्या लोकांना डोळ्यांनी दिसेल असा स्पष्ट मराठी भाषेत सांगितला.
परी मराठे बोल रंगे कवळिता पै गीतांगे तै गातायाचे निपांगे एकाढता नोहे.
परंतु माझ्या मराठी शब्दांच्या रंगाने जेव्हा कोणी गीतेची पदे समजून घेईल तेव्हा संस्कृत गीता सांगणारा नसला तरी माझ्या मराठी शब्दात एकदेशित्व येणार नाही.
म्हणून गीता गावो म्हणे तै गाणिवे होती लेणे ना मोकळे तरी उणे गीता ही आणीत.
म्हणून संस्कृत गीतेचा अर्थ सांगून माझी मराठी टीका जर सांगितली तर संस्कृत गीतेवरून अर्थ सांगण्याला माझी मराठी टीका दागिना होईल, म्हणजेच संस्कृतातला अर्थ खुलवील. अथवा माझी नुसती टीका जरी सांगितली तरी ती संस्कृत गीतेवरून अर्थ सांगण्यालाही मागे सारेल.
सुंदर अंगी लेणे न सुये तै तो मोकळा शृंगारू होई ना लेईले तरी आहे तैसे के उचित.
सुंदर अंगावर दागिना घातला नाही तर तो दागिना मोकळा नुसता शोभतो, अथवा तो अलंकार सुंदर अंगावर घातला तर तशी योग्य गोष्ट आणि कोठे आहे.
का मोती यांची जैसी जाती सोनयाही मान देती ना तरी मानविती अंगेची सडी.
अथवा मोत्यांचा जसा स्वाभाविक गुण असा आहे की ती सोन्यालाही शोभा देतात, अथवा ती मोती मोकळी असली तरी आपल्या स्वरूपाने शोभिवंत असतात.
नाना गुंफिलिका मोकळी उणी न होती परिमळी वसंतागमीची वाटोळी मोगरी जैसी.
अथवा वसंताच्या आरंभीची मोगरीची वाटोळी फुले गुंफलेली असोत किंवा मोकळी असोत, वासाच्या दृष्टीने त्यात कमी जास्तपणा नसतो.
तैसा गाणी वेते मिरवी गीते वीणही रंगू दावी तो लाभाचा प्रबंधू ओवी केला मिया.
त्याप्रमाणे संस्कृत गीतेसह माझी मराठी टीका सांगण्यात आली तरी शोभा आणील, अथवा संस्कृत गीता न सांगता केवळ माझी मराठीच टीका सांगितली तरी शोभा दाखवणारच, असा दोन्ही प्रकाराने लाभ देणारा ओबीबद्ध काव्यग्रंथ मी केला आहे.
तेने आबाल सुबोधे वोवियेचे नि प्रबंधे ब्रह्मरस सुस्वादे अक्षरे गुंथिली.
मुलापासून तो जाणत्या मनुष्यापर्यंत सहज कळणाऱ्या त्या ओवीचा वृत्तांत ब्रह्मरसाने रुचिकर झालेली अक्षरे मी गुंफली आहेत.
आता चंदनाच्या तरुवरी परिमळा लागी फुलवरी पारुखणे जियापरी लागे नाकी.
आता ज्याप्रमाणे चंदनाच्या झाडांना सुवासा करता फुले येईपर्यंत थांबावे लागत नाही,
तैसा प्रबंधू हा श्रवणी लागत खेवो समाधी आणि ऐकिली या ही वाखाणी काय व्यसन नलवी.
त्याप्रमाणे ही माझी ओवीबद्ध टीका कानावर येता क्षणीच श्रोत्याला समाधी आणते व माझ्या ओवीबद्ध टीकेचे व्याख्यान ऐकले असता ते व्याख्यान ऐकण्याचा नाद लावणार नाही का?
पाठ करिता व्याजे पांडित्य येती वेशजे ते अमृता ते नेणिजे फावलिया.
माझी टीका वाचायला लागले की त्या निमित्ताने पांडित्याचा प्रकाश पडतो आणि त्यावेळी त्या व्याख्यानातील गोडीचा अनुभव आला की मग अमृताची देखील आठवण होत नाही.
तैसेनी आईतेपणे कवित्व झाले हे उपेणे मनन निधिध्यास श्रवणे जिंतिले आता.
त्याप्रमाणे सहज प्राप्त झालेले हे कवित्व सर्वांना विश्रांतीस्थान झाले आहे. त्यामुळे आता याच्या श्रवणाने मन व निधिध्यास यास जिंकले आहे.
हे स्वानंद भोगाची सेल भलतयासीही देईल सर्वेंद्रिय पोषवील श्रवणा करवी.
ही माझी टीका वाटेल त्याला आत्मानंद भोगाचा शेलका भाग देईल व श्रवणेंद्रियांकडून सर्व इंद्रियांचे पोषण करेल.
चंद्रा ते आंगवणे भोगुनी चकोर शहाणे परिफावे जैसे चांदिणे भलतयाही.
आपल्या स्वाभाविक सामर्थ्याने चंद्राला म्हणजे चंद्राच्या अमृताला भोगून चकोर पक्षी चतुर ठरला आहेच, परंतु चंद्राचे चांदणे मात्र वाटेल त्याला जसे भोगावयास सापडते,
तैसे अध्यात्मशास्त्रीय अंतरंगची अधिकारीये परिलोकू वाक्चातुर्ये होईल सुखिया.
त्याप्रमाणे या अध्यात्मशास्त्रात अंतर्मुख वृत्ती झालेलेच अधिकारी आहेत, परंतु शब्दचातुर्याने सर्व लोक सुखी होतील.
ऐसे श्री निवृत्तीनाथाचे गौरव आहे जी साचे ग्रंथू नोहे हे कृपेचे वैभवतीये.
त्याप्रमाणे महाराज श्री निवृत्तीनाथांचा खरोखर मोठेपणा आहे. हा ग्रंथ नव्हे तर हे त्या निवृत्तीनाथांच्या कृपेचे वैभवच आहे. ज्ञानदेवांनी सांगितलं की आपल्याला गुरुकृपेमुळेच गीतार्थ मराठीत सांगणे शक्य झाले आहे. त्या काळात तत्वज्ञानात्मक सर्व ग्रंथलेखनाची भाषा संस्कृत होती, पण ज्ञानदेवांनी त्या काळातील प्रथा मोडीत काढून गीतेवरील आपली टीका मराठी भाषेत लिहिली. ज्ञानदेव नाथपंथीय, नाथपंथाचे ते एक वैशिष्ट्यच होते, परंतु त्या काळाचा विचार करता ही एक क्रांतीच होती.
कारण त्यानंतर 200 वर्षांनी एकनाथांनी जेव्हा एकनाथी भागवत हा ग्रंथ मराठीत लिहिला तेव्हा त्यांना काशीच्या पंडितांना जाब द्यावा लागला होता. ज्ञानदेवांना मराठी भाषेचा अभिमान आहे व तो ज्ञानेश्वरीत अनेक ठिकाणी व्यक्तही झाला आहे. ज्ञानदेव सांगतात की गीतार्थ दिठीचा विषय व्हावा, डोळ्यांनाही दिसावा अशा स्पष्ट मराठी भाषेत सांगितलेला आहे. त्यातून त्यांचा आत्मविश्वास प्रकट झाला आहे. एखादी गोष्ट जेव्हा दृष्टीचा विषय होते, प्रत्यक्ष पाहता येते, त्यावेळी तिचे आकलन स्पष्टपणे होते. पुढे आपल्या या भाष्याविषयीचे गौरवोद्गार त्यांनी काढले आहेत. गीतेचा मराठी अवतार असलेल्या ज्ञानेश्वरीचं स्वरूप आणि सामर्थ्य वर्णिले आहे. आपले बोल अमृतालाही पैजेवारी जिंकतील असे त्यांनी 6व्या अध्यायात म्हटलेच होते. आता सांगतात की गीतेची पदे मराठमोळ्या शब्दमाधुर्याच्या रंगात रंगवलेली आहेत. गीतार्थाला त्या पदांनी मिठीच मारली आहे. पदे मराठीत असली तरी त्यामुळे मूळ संस्कृत गीतेत कोठेही कमीपणा येणार नाही. ही पदे एकदेशी नाहीत. हे मराठी शब्द सुद्धा रसाने युक्त आहेत. ते संस्कृत गीतेविना जरी कानावर पडले तरी ते संस्कृत गीतेलाही माधुर्यात मागे टाकतील असं त्यांचं सामर्थ्य आहे. ज्ञानदेव दृष्टांत देतात की दागिना सुंदर दिसतो, तो नुसता पाहिला तरी डोळ्याला सुख देतो आणि अंगावर घातला तर सौंदर्यात भर घालतो. मोती नुसतेही सुंदर दिसतात व सोन्याच्या कोंदणात जडवले तरी सुंदरच दिसतात. वसंताचं आगमन झालं की मोगरा फुलू लागतं. ती मोगऱ्याची फुलं नुसती ओंजळीत घेतली तरी सुगंध देतात आणि हारात ओवली तरी तोच परिमळ देतात. ज्ञानदेवानी रचलेला हा काव्यप्रबंध हा तशाच प्रकारचा आहे. नुसती ज्ञानेश्वरी वाचली तरी ती मनाला आनंद देईल व संस्कृत गीतेसह वाचली तरी सुखकर होईल. या काव्यप्रबंधाचे सामर्थ्य सांगितल्यावर ज्ञानदेव त्याविषयी आणखी माहिती देतात की हा प्रबंध ओवी छंदात रचलेला आहे. लहान मुलापासून मोठ्या जाणत्या लोकांना समजेल अशा शब्दात रचलेला आहे. यातील अक्षरं ब्रह्मरसाने ओथंबलेली आहेत. ही अक्षरे चंदन वृक्षाप्रमाणे आहेत. चंदनाच्या झाडाला सुवासासाठी फुले येईपर्यंत वाट पाहावी लागत नाही, कारण त्यांचा सुगंध खोडातच असतो. त्याप्रमाणे हा ओवीबद्ध काव्यप्रबंध ऐकल्याबरोबरच श्रोत्यांची समाधी लागते. त्यासाठी कुंडलिनी जागृतीची वाट पाहावी लागत नाही. तेव्हा हे काव्य एकदा ऐकल्यावर पुन्हा जीवाभावाने ऐकावे असे वाटते. ही टीका वाचली की मूर्तिमंत पांडित्यच समोर उभे राहते. यातील गोडी अनुभवली तर अमृताचीही आठवण येणार नाही असे या काव्यप्रबंधाचे सामर्थ्य आहे. या काव्य पठनाने मनाला विश्रांती मिळते. मनन व निधिध्यासन एका श्रवणानेच साध्य होते. पुढे ज्ञानदेवांनी या ग्रंथाचे अधिकारी कोण तेही सांगितले आहे.
या ग्रंथाचे अधिकारी दोन प्रकारचे आहेत. ही टीका सर्वांना आत्मानंदाचा भोग घडवून आणेल. श्रवणेंद्रियांमार्फत ती सर्वच इंद्रियांचे पोषण करेल असे हिचे सामर्थ्य असले तरी तैसे अध्यात्मशास्त्रीये अंतरंगची अधिकारी. यात सांगितलेल्या अध्यात्मशास्त्राचे अंतर्मुख ज्ञानी लोक अधिकारी आहेत, त्यांनाच यातून ब्रह्मानंदाचा लाभ मिळू शकेल. चंद्र उगवला की त्यातील अमृतकण वेचण्याचे सामर्थ्य फक्त चकोर पक्षातच असते. त्या चकोराप्रमाणे जे यातील अंतरंग समजून घेतील त्या ज्ञानी लोकांनाच यातील अमृताचा लाभ होणार आहे. पण इतर लोकांमध्ये चंद्रकिरणामधील अमृतकण वेचण्याची कला अवगत नसली तरी ते जसे त्या प्रकाशाने आनंदित होतात, त्या प्रकाशाने जीवाला शांतवतात, त्याप्रमाणे या ग्रंथातील ब्रह्मरसाचे पारणे करता आले नाही तरी सामान्य लोक या ग्रंथातील वाग्विलासाने आनंद मिळवू शकतील. या ग्रंथात प्रकट झालेल्या ब्रह्मरसाचा आस्वाद घेण्यासाठी वृत्ती अंतर्मुख झालेले ज्ञानी लोक अधिकारी आहेत, त्यामुळे त्यांना आत्मस्वरूपाची ओळख होईल. तर या काव्यातील वाग्विलासातून बहिर्मुख वृत्ती असणाऱ्या सामान्य लोकांना आनंद मिळू शकेल. सामान्य लोकांनीही या ग्रंथाकडे आकृष्ट व्हावे या हेतूने त्यांनी संस्कृत गीतेवर मराठी भाषेचा साज चढवला आहे. अशा प्रकारे हा ग्रंथ निवृत्तीनाथांच्या कृपेने लिहिला गेला असल्यामुळं हा सर्व निवृत्तीनाथांचा मोठेपणा आहे. ज्ञानदेव सांगतात की हा ग्रंथ म्हणजे त्यांच्याच कृपेचे वैभव आहे. पुढे ज्ञानदेवांनी आपली गुरु परंपरा सांगितली आहे, तो भाग आपण उद्या पाहू.